मैया मैया नेती.
काय झालंय?
शिव त्यांना डोळ्यातला भाऊ काढायला होय. आणि तुम्हाला चिव चिव सांभाळू लागतील ना? चिव चिवला कोण नेतय? हा मैया कुतू मैया बी नेती का? आणि तू तिकडून बस आणि मी इकडून, आणि आपले जाते अंजा कोंबड्या इकडून. चिव चिव धरती. आणि बाबा बघ माझा वाघ कसा काम करू लागतोय बघ. मैया मैया नेती. आणि वाघा इकडं
तो लावितोय सगळ्या तिकडं रानात हाकलून.
गेल्या पांगल्या सगळ्या
सगळ्या बिडाकडे नेतोय तिकडं मांजर संध्याकडं. तू बी काय शहाण्या गड्याला सांगितलं का मग सोडलं?
बाबा सगळ्या त्या जरा त्यांना म्हणलं घडीवर. आता चार वाजता घरी आले, जेवण केलं, जा जा या या. बघ बघ माझा वाघ बघ बघ.
हम्म, तिकडल्या आणायला लागलं हाकलून गोलीवर.
थोड्या मोकळ्या हवाला सोडल्या म्हणजे हिरवं गवत ते खात्यात आहे ना.
हम्म.
दोन माणसं असले ना, हे इथं एक माणूस बसलं ना एक म्हणून ते नाहीत ना बसत बाई.
पप्पाला बसवायचं ना मग.
रात्री व्हिडिओ काढाय काय जोर आला होता आणि कुठं ते हे करीत येतंय.
हम्म.
कोंबड्या भिंबड्या सांभाळू लागा म्हणलं तर नाही, शिवणी घातल्या कुंकू म्हणून. काय झालं? हा, इकडे इकडे. अयो दम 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 दम.
काय झालं? मग त्याचं नका अडकल.
माय त्याने हे काढ की ग त्या ह्यानी त्या नकाचे काढायचे नी कातरून बाई नकाचे ह्यानी काढायचं का नक काढायचे नी रातचं बुडतो आपल्यापाशी आहे ना चिमटा, असं असं अर्ध कापून काढायचं नाही दुखत.
तो हातच लावून देत नाही.
हा, तुला चांग- चांगली काठी देते. कोंबड्या सांभाळू लागायला होय तू. दुसरी देते चांगली आणि चल ही राहून दे मला, ही बारकी देते तुला बारकी. हा आणि ते नक काढायचं नाही का त्याने नक ही धर ना जीवापुरती बारकी वागा. बर हिथं धर हिथं धर हिथं धर, त्याला तीच पाहिजे.
ते अडकत आहे नकामध्ये. तिकडं नाही तर आता इकडे इथं
आले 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 आले. हिकून हिकून येतय मांजर घराच्या मागून. तू इथं बस का खुर्चीवर. मैया मैया आली की सांग मला. इथं बसतो होय आणि मी घराच्या मागं बसू. मग आल्या घराच्या मागं. रोज येत जा मला कोंबड्या सांभाळू लागाय बरं का बाबा. आणि ते तुला कुठं लावायचं भाऊ काढायला? दोन्ही डोळ्यात का? कुणाच्या भाऊ झालाय? मम्माच्या झालाय होय. दोन डोळ्यात झालाय होय. आणि आपल्या कोंबड्याला धरायला काय येतंय? हा येत नुनू नाही त्याला कुत्र. हा आणि मैया मैया, पण ते मम्मा भैया नुनू.
मिया नुनू तेवढंच आहे.
हो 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 हो.
हो जाते मी, तुम्ही दोघं सांभाळा.